नमस्कार मित्रांनो, तर सध्या मी आता आहे रानात. इथं गवत कापायला आलो आहे, म्हणजे बेसिकली गवत लावायला आलो आहे. इथं पुरून गेल्यानंतर बऱ्यापैकी लईच गॅप पडलं. इथं तुम्ही बघू शकताय ज्या ठिकाणी गवत उगवलं आहे आणि ज्या ठिकाणी नाही, खूप बऱ्या प्रकारे. तिकडेच जर तुम्ही बघितलं तर हे चांगल्या प्रकारे गवत लागू बसले. आता इथं मध्ये पाटात पण बघा पाक गॅप आहे. ओके, तर काही दिवसापूर्वी इथं आम्ही गवत लावलेलं होतं. ओके, इथं तुम्ही पाहू शकता इथं स्प्रिंकलर पण चालू आहे. आणि अरे यार, इथं गवत हे बारीक आता उगवायला पण लागले, हे पाहू शकताय तुम्ही. हो बघा, हे द चार ते पाच दिवसाआधी लावलेलं आहे. हे पूर्ण असं सरीवर जिथे जिथं म्हणजे मॅक्झिमम टाईम कसं या ठिकाणी सगळ्यात जास्त गॅप होतं, इथं कायच हे आलं नाही. तर इकडे तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी चांगलं गवत इथं इकडं उगवून आलं आहे. ओके, इथं पण बारीक जिथं जिथं जेवढं जेवढं गॅप आम्हाला दिसलं ते सगळं लावून घेतले. आणि आता एक दोन दिवसाच्या अगोदर खूप चांगल्या प्रकारे पाऊस पण झाले, तर त्याच्यामुळं रान बऱ्यापैकी चांगलं भिजलं आहे, त्यामुळे हे चांगलं लागूसुद्धा बसलं आहे. हे आमच्यासाठी प्लस पॉईंट झाला की बाबा पाऊस खूप चांगल्या पद्धतीने झाला. ओके, इथे तुम्ही पाहू शकता हे आता आम्ही लावलं आहे. हे बघा, यातनं थोडं मोळकं पण उगवून आल्यात, खूप चांगल्या पद्धतीने हे लावून बसलं आहे. स्प्रिंकलर लावूनसुद्धा पण एवढं म्हणजे आलं असतं, पण एवढं चांगल्या पद्धतीने जेवढं म्हणजे रान भिजतं आहे. ओके, तर त्या ते रान भिजणं आणि फक्त स्प्रिंकलरनं लावलं तर त्यात खूप फरक असतो, कारण पाऊस एवढा चांगला झाला त्याच्यामुळं पाणी राहिलेलं रानात. ओके, तर ते एक प्लस पॉईंट झाला. इथे तुम्ही पाहू शकताय जे आम्ही तर मुळं म्हणजे गड्डा लावलेलं तर ते खूप चांगल्या पद्धतीने उगवून आले. इथं अजून थोडं तुम्हाला दाखवतो जिथं जिथं गॅप होतं. हा बघा, इथं एक लावलं, हे इथं लावलं आहे अशा पद्धतीनं. ओके, तर हे हे हा हा एरिया तुम्ही बघू शकताय. आणि इकडे चांगल्या पद्धतीनं गवत उगवून आलं आणि इथं जिथं जिथं मध्ये गॅप होतं तर ते सगळं लावून घेतलं आहे. तर आज आम्ही काय करणार आहे, अजून थोडं म्हणजे या इथं पुढच्या साईडला अजून जरा गॅप राहिले, आता बऱ्यापैकी चांगलं हे भिजलं आहे, तर त्या ह्याच्या प्रमाणात आम्ही लावून घेणार आहे. इकडं खूप चांगल्या पद्धतीनं गवत उगवून आले आणि जे मुळासकट आम्ही लावलेलं त्याची लागण बघा किती चांगली बसली आहे. बघा, हे जे पाऊस झालं, ओके, तर त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने हे उगवून आले. हे बघा, हे खूप चांगल्या पद्धतीने उगवून आले. फक्त एवढंच काय म्हणजे पाऊस अजून एक दोन दिवस जर असला असता तर आम्हाला इथं स्प्रिंकलर लावायची गरज नव्हती. ओके, आता ऊस तोडीचे सीझन चालू होईल तर त्यामुळे पावसाची जरा शक्यता कमीच असणार आहे, पण बघून घेऊ. आता हे जस्ट स्प्रिंकलर लावून घेतलं आणि हे आता तुम्ही पाहू शकता हे आम्ही गवत सरीमध्ये दोन दोन असं रांक लावून ते लावून घेतलं. ओके, तर हाच एक फक्त एक छोटासा व्लॉग होता की बाबा आम्ही कशा पद्धतीने इथं जे गॅप इथं म्हणजे पुरामुळे जे गवत गेलेलं होतं तर ते इथं कशा पद्धतीनं लावून घेतलेलं आहे. ओके, हे इथं स्प्रिंकलर चालू आहे. आज दिवसभरात लाईट असल्यामुळे इथं पूर्ण फिरणार आहे ते.
ओके, इथं पाहू शकता हे. अजून जर तुम्हाला हे एक छोटं व्ह्यू दाखवायचं आहे बघा, या अशा पद्धतीने आम्ही गवत लावून घेतले तर ह्याचंच हे बारकं मूळ मोळकं उठून यायला लागलेत. ओके, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.